नमस्कार मित्रांनो, मी गणेश आप्पा, आपला शेतकरी. मित्रांनो, एक महत्त्वाचा म्हणजे जबरदस्त खतरनाक विषय आहे, तो तुम्हाला सांगितलाच पाहिजे, म्हणजे आजची रियालिटी जे आज घडलेलं. तर मित्रांनो, पहिले तुम्ही हे पहा.
बहुत शानदार हो गया भाई, 28 और 18% खत्म हो, मैं बोल रहा हूं ना, डायरेक्ट 50%. रुपए का माल आपको 40 पैसे में, 45 पैसे में, 100 रुपए की चीज 45 रुपए में, 1000 की चीज आपको 450, 475 रुपए में, 5000 की चीज आपको 2650 रुपए में. इससे शानदार क्या गरीबों को मिडिल
हा व्हिडिओ पाहिला, म्हटलं आता जमलं आपलं. तसं बातम्या होत्याच, पण एवढ्या खोलात जाऊन काही पाहिला नाही मी. आता हे पाहिल्याच्या नंतर मी म्हटलं आता आपलं कसं 2 दिवस झाले पाऊस नाही आहे, म्हटलं आता मस्त तुरीतलं तणनाशक मारून टाकायचं. आपल्याला 4-5 लिटर तणनाशक पाहिजे, काय 1-1 लिटर आणायचं असं 400 रुपयाचं 1 लिटर ग्लायसल होते. आता मग मले वाटलं का, म्या म्हटलं बा हे 400 रुपयाची डबकी 1 लिटरची ग्लायसिलची 400 रुपयाची तर सहजच 200ला भेटते, आपल्याला 2000ची 1000ला भेटू शकते. हां, म्हणजे जमलं म्हटलं आपले 1000 रुपये वाचले आज. हां, याच्या बोलण्यावरून. पण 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 दुकानदार तर राहिला ते तिकडे, माझ्या शेतकरी मित्र भेटला आहे तिथंच, आणि त्याला सांगितलं असा असा विषय सांगितला मी, असा आता बरं आहे म्हटलं आपलं. जरी म्हटलं आपल्या 8 वर्षापासून GSTच्या नावाखाली खिशे कतरले असन, कारण भाऊ जर 20-22 एकर शेती वाहतो म्हटलं तर कमीत कमी 2 लाख रुपये चालले जातात. आपले पैसे किती गेले, 18%, 20%, 22% जे काय लागलं असं, आपण एवढ्या बारीक गणितात कधी गेलो नाही 8 वर्षातनी. पण जाऊ दे, ते राया दुरुस्त आहे. आता जर आपल्याला 400ची वस्तू 200ले आणि 2000ची वस्तू 1000ला भेटत असेल तर खुश तर होणारच ना माणूस. म्हणून मी तिथं मित्रासोबत चर्चा केली, तिथं गेलोही नाही बरं, कृषी केंद्राच्या पायरीवरच नाही गेलो, इकडेच मित्र भेटला, त्यानं मला सांगितलेला किस्सा पहा. आता तो काय म्हणे, तुला सांगितलं कोण म्हणे, अरे याला वेळ आहे म्हणे, हे आजपासून लागू नाही झालं म्हणे. म्या म्हटलं उत्सव तर साजरा झाला चालू म्हणव ना, हे बा उत्सवचा व्हिडिओ पाहायला मी,
घटी gst मिला उपहार, घटी gst मिला.
ते चालतच असते म्हणे. बरं ठीक आहे, वेळ आहे म्हणे, पण तुले कोण सांगितलं म्हणे राजा या कीटकनाशक आणि औषधावर GST 5% राहणार आहे म्हणून, याच्यावर 18% GST राहणार आहे. म्हणजे तिथं बी पा शेतकरी आम्हाला तिथं बी तिथं नेऊन गाळाचाच प्रयत्न. तर असं आहे, कठीण कारभार नाही आहे का हे मला सांगा तुम्ही, खरंच कठीण आहे का नाही आहे? कीटकनाशकवर नाही म्हणे, माझ्या मित्रांनी सांगितलं. बरं ते आता पाहा लागेल मला खरं काय आणि खोटं काय. पण मले एक लय भारी प्रश्न पडला, लय महत्त्वाचा प्रश्न पडला. मी तर विचारात डोक्याला असं ठणठण ठणठण एक दगड घेऊन असं वाटे का ठोकत बसाव काय. पा, भारतीय जनता पार्टीतनी मुरली मनोहर जोशी अडवाणी साहेब असो, अटल बिहारी साहेब वाजपेयी असो, सुषमा स्वराजजी असो किंवा अरुण जेटली साहेब असो, आणि आत्ताचे जर पाहिले तर नितीन गडकरी सारखे तज्ज्ञ लोक असो, अशा लोकांच्या पक्षातनी हे येळपट कसे काय?
हां, याचं कोणतं अर्थशास्त्र होय? 18 टक्क्यावरून gst जर 5 टक्क्यावर आली तर 100 रुपयाची वस्तू 45 रुपयाला भेटन, 1000 रुपयाची वस्तू 450ला भेटन, 100ची वस्तू. आता मला सांगा, हे याचं अर्थशास्त्र होय काय? तर होयच काय? हे असे येळपट लोक सांगा बरं. आता मला तर वाटलं बा, कारण आम्ही शेतकरी कास्तकार जंगली लोक आहोत, तुम्ही सुज्ञ लोक आहात, तुम्ही तरी सांगा बरं. आता तुम्ही खरंच कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला शेअर करून टाकजाय आणि थोडासा चॅनलला सबस्क्राईब करून टाकजा. तुम्ही असले तर मला बोलायला बरं वाटते. ठीक आहे, धन्यवाद. जय जवान, जय किसान, जय बळीराजा.